नमस्कार मैत्रिणींनो, BULL'S EYE ACADEMYमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्यसेविका म्हणजे पर्यवेक्षिका या पदासाठी जी परीक्षा होणार आहे त्यासाठी महत्त्वपूर्ण अभ्यासक्रम दिलेला आहे. त्यामधील आपण हुंडाबंदी अधिनियम 1961 या आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. हे पुस्तक आहे विजयपथ पब्लिकेशन पुणे. या पुस्तकातून आपण हे रीड करणार आहोत, जे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहेत अशाच बाबी यामध्ये दिलेल्या आहेत. बघा, तर हुंडाबंदी अधिनियम 1961 याची अंमलबजावणी 1 जुलै 1961ला झाली. केव्हा झाली अंमलबजावणी? 1 जुलै 1961ला झाली. अनुमती केव्हा मिळाली होती? तर 20 मे 1961ला मिळाली होती आणि अंमलबजावणी 1 जुलै 1961ला. मग हा आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे तर अंमलबजावणी. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की हुंडाबंदी अधिनियम 1961ची अंमलबजावणी केव्हापासून लागू झालेली आहे? तर 1 जुलै 1961पासून. मग हा पण मुद्दा महत्त्वपूर्ण आहे. एक मिनिट, काय हुंडाबंदी विरोधी दिवस कधी साजरा केला जातो? तर 26 नोव्हेंबर हा दिवस हुंडाबंदी विरोधी दिवस साजरा केला जातो. आणि हा जो कायदा आहे हुंडाबंदी अधिनियम 1961 संपूर्ण भारत म्हणजे जम्मू काश्मीरसह संपूर्ण भारतात लागू आहे. आधी जम्मू काश्मीर राज्याला लागू नव्हता, पण 2018पासून जम्मू काश्मीर राज्याला पण लागू आहे. तर बघा, कलम 1 मध्ये काय आहे, हा जो कायदा आहे हुंडाबंदी अधिनियम 1961 यामध्ये कलम 1 मध्ये आहे की अंमलबजावणी क्षेत्र किंवा व्याप्ती हे कलम 1 मध्ये दिलेले आहे. तर कलम 2 मध्ये हुंडा या शब्दाची व्याख्या दिलेली आहे. तर बघा, व्याख्यामध्ये काय काय त्यांनी दिलेले आहे. विवाहाच्या वेळी अगोदर नंतर किंवा एका पक्षाने विवाहाच्या वेळी अगोदर नंतर म्हणजे विवाहाच्या वेळी किंवा अगोदर किंवा नंतर एका पक्षाने अन्य पक्षास विवाहाच्या संदर्भात एका पक्षाच्या संबंधित व्यक्तींनी दुसऱ्या पक्षाच्या संबंधित व्यक्तींना प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे दिलेल्या किंवा कबूल केलेली संपत्ती किंवा मौल्यवान रोखा. टीप: पुढील घटकाचा हुंडा या व्याख्येत समावेश होत नाही. म्हणजे पुढील आता हे जे दिले आहे मेहर आणि तेज हे जे आहे तर जे पर्यायामध्ये असेल की मेहर, तेज आणि अजून इतर काही आहे तर हुंडा या व्याख्येमध्ये समावेश होत नाही किंवा होतो अशा पद्धतीनं प्रश्न येऊ शकतो. तर कोणत्या म्हणजे हे जे मेहर आणि तेज आहे या हे ज्या प्रथा आहेत या म्हणजे यानुसार म्हणजे काय म्हणतात आपल्याला म्हणजे संपत्ती किंवा पैसे दागिने ह्या गोष्टी दिल्या जातात ह्या ज्या मेहर आणि तेज ह्या ज्या प्रथा आहेत त्यामध्ये, तर ते हुंड्यामध्ये येत नाही असं यामध्ये आहे. मेहर म्हणजे काय? तर इस्लाम धर्मामध्ये विवाहप्रसंगी वर पक्षाकडून वधू पक्षाला द्यावयाच्या पैशाच्या स्वरूपासाठी मोबदला होय. म्हणजे पैशाच्या स्वरूपातील मोबदला म्हणजे पैशाच्या स्वरूपामध्ये वर पक्षाकडून वधू पक्षाला हे दिलं जाते मेहर इस्लाम धर्मामध्ये, पण ते हुंडा याच्यामध्ये येत नाही.
त्यानंतरचा कलम बघा, कलम 3, हुंडा देणे घेणे किंवा अपेरणा किंवा शिक्षा ह्याबद्दलची माहिती आहे कलम 3मध्ये. हुंडा देणे घेणे किंवा अपेरणा शिक्षा ह्याबद्दलच्या माहिती. शिक्षा किमान 5 वर्षे प्लस किमान 15,000 रुपये किंवा म्हणजे हुंड्या एवढी रक्कम, यापैकी जी रक्कम मोठी होईल ती रक्कम ह्या म्हणजे त्याकडून काढली जाते. त्यानंतर शिक्षा गतकाळापासून लागू नसते, म्हणजे आधीच्या वर्षापासून शिक्षा लागू होत नाही. विशेष कारणासाठी शिक्षा 5 वर्षापेक्षा कमी करता येईल, परंतु न्यायालयाला योग्य कारण द्यावे लागेल. विशेष कारणासाठी शिक्षा 5 वर्षापेक्षा कमी करता येईल, परंतु न्यायालयाला योग्य कारण द्यावे लागले. अपवाद, विवाहप्रसंगी वधू किंवा वराने मागणी न करता त्यांना देण्यात येणाऱ्या भेटवस्तू यांच्या हुंडा या व्याख्येमध्ये येणार नाही आणि यामध्ये कोणतीही शिक्षा वगैरे नाही आहे. म्हणजे जसं लग्न समारंभामध्ये वधूला किंवा वराला म्हणजे नवऱ्याला किंवा नवरीला ज्या भेटवस्तू दिल्या जातात नातेवाईकाकडून, घरच्यांकडून वगैरे, तर त्या भेटवस्तू हुंडामध्ये येत नाही. कलम 4, कलम 4मध्ये म्हटलं आहे की हुंडा मागण्याच्या बद्दल शिक्षा, कोणत्या शिक्षा आहे? किमान 6 महिने ते 2 वर्षापर्यंत आणि 10,000पर्यंत. म्हणजे हुंडा मागण्याच्या बद्दल शिक्षा, जर हुंडा मागत असेल तर कलम 4मध्ये हे दिलेलं आहे की हुंडा मागण्याच्या बद्दल शिक्षा काय आहे, किमान 6 महिने ते 2 वर्षापर्यंत आणि 10,000 रुपयापर्यंत. विशेष कारणासाठी शिक्षा 6 महिन्यापेक्षा कमी करता येईल, परंतु न्यायालयाला त्यासाठी योग्य कारण द्यावे लागेल. अजून दिलं आहे कलम 4, जाहिरातीवर पण बंदी आहे. कलम 4 नुसार आपण बघत आहोत हुंडाबंदी अधिनियम 1961, त्यामुळे ह्या कलमा तिथल्याच आहेत, बरोबर लक्षात ठेवायचे. तर जाहिरातीद्वारे लग्नाच्या मोबदल्यात पैसा संपत्ती देऊ केल्यास शिक्षा किती असेल? 6 महिने ते 5 वर्षापर्यंत किंवा 15,000 रुपयापर्यंत दंड आहे. विशेष कारणासाठी शिक्षा 6 महिन्यापेक्षा कमी करता येईल, परंतु न्यायालयाला योग्य कारण द्यावे लागेल. कलम 4 नुसार जाहिरातीवर बंदी, असं म्हणजे येऊ शकतो कधी, मग तसं कलमांवर प्रश्न येणार नाही, कारण आपली एक्झाम अंगणवाडी मुख्य सेविकेची आहे, काही क्लास म्हणजे क्लास 3ची एक्झाम आहे, माहीत नाही, पण आपला अभ्यास असायला पाहिजे म्हणून हा कायदा कलमांसहित घेत आहे. कलम 5, हुंड्याचा करार निरर्थक असणे, ही कलम 5मध्ये दिलेलं आहे. त्यानंतर आपण कलम 6 बघूया. कलम 6मध्ये आहे की हुंडा पत्नीच्या किंवा तिच्या वारसाच्या हितासाठी. कलम 6 मध्ये हुंडा पत्नीच्या किंवा तिच्या वारसाच्या हितासाठी असेल. बघा, अन्य व्यक्तीस हुंडा मिळाला असेल तर, विवाहापूर्वी मिळाला असेल तर विवाहाच्या दिनांकापासून 30 महिन्याच्या आत स्त्रीकडे म्हणजे महिलांकडे मग त्या त्या महिलेकडे हस्तांतरित केले जाते. करणे हे आपल्या कलम 6मध्ये दिले आहे. त्यानंतर विवाहाच्या वेळी किंवा नंतर मिळाल्यापासून 3 महिन्याच्या आत हस्तांतरित करणे. जर महिला अज्ञात असेल म्हणजे 18 वर्ष झालेले नसेल तर 18 वर्ष झाल्यानंतर मग 3 महिन्याच्या आत आणि लग्नानंतर 7 वर्षाच्या आत अनैसर्गिक मृत्यू झाला जर म्हणजे कोणाकडे म्हणजे हस्तांतरित केला जाईल, म्हणजे त्या महिलेची जे संपत्ती वगैरे जे काही हुंडा या गोष्टी असतील तर लग्नानंतर 7 वर्षाच्या आत अनैसर्गिक मृत्यू झाल्यास, म्हणजे कसं अनैसर्गिक म्हणजे आत्महत्या करून किंवा तिची हत्या झाली असेल किंवा कोणी असं म्हणजे अपहरण ह्या गोष्टी करून म्हणजे हत्या झाली असेल, असं अनैसर्गिक म्हणजे सहज असं म्हणजे कोणत्या आजारामुळे वगैरे मृत्यू न आला 7 वर्षाच्या आत, तर तेव्हा मग तिची संपत्ती कोणाकडे? मुले असतील तर त्यांच्याकडे असताना त्यांच्याकडे, मुले नसतील तर तिच्या आईवडिलांकडे. जर त्या महिलेला 7 वर्षाच्या आत जर काही झालं असेल तर तिचे जे काही संपत्ती जे काही असेल तर ते मुले असेल तर मुलांना मिळतो आणि मुले नसतील तर तिच्या आईवडिलांकडे ते हस्तांतरित केले जाते. हस्तांतरित न केल्यास जर तिचे संपत्ती, तिच्या दागदागिने वगैरे जे काही असतात महिलांचे, ते जर हस्तांतरित न केल्यास 6 महिने ते 2 वर्षापर्यंत किंवा 5,000 ते 10,000 किंवा दोन्ही अशा पद्धतीची शिक्षेची तरतूद आहे. कलम 7मध्ये सांगितलं आहे, हुंडाबंदी अधिनियम 1961च्या कलम 7मध्ये आहे गुन्ह्याची दखल. बघा कोण घेते, महानगर किंवा प्रथम वर्ग दंडाधिकारी न्यायालयाकडून दखल घेतली जाते. न्यायालयास स्वतःला माहिती असल्यास पोलीस अहवालाद्वारे किंवा पुढील व्यक्तीच्या फिर्यादीवरून म्हणजे रिपोर्ट केल्यावर पीडित व्यक्ती, तिचे आई वडील किंवा नातेवाईक, मान्यताप्राप्त संस्था, म्हणजे फिर्याद म्हणजे रिपोर्ट कोण करू शकते तर फिर्यादी व्यक्ती स्वतः करू शकते किंवा तिचे आई वडील किंवा नातेवाईक करू शकतात किंवा मान्यताप्राप्त एखादी संस्थासुद्धा करू शकते. पीडित व्यक्तीच्या निवेदनासंदर्भात खटला भरता येणार नाही. बघा कलम 8मध्ये गुन्ह्याचे स्वरूप दिलेले आहे. स्वरूप दखलपात्र, अजामीनपात्र आणि आपसात न मिटवता येण्याजोगा आहे. म्हणजे गुन्ह्याचे स्वरूप काय आहे, दखलपात्र आहे म्हणजे म्हणजे ते ह्या केल्यानंतर रिपोर्ट केल्यानंतर त्याची दखल घेतली जाईल. अजामीनपात्र म्हणजे लगेच जामीन मिळणार नाही. आपापसात न मिटवणे येण्याजोगं आहे, जर रिपोर्ट झाले असेल तर मिटवता येणार नाही ते लगेच. कलम 8, कलम 3 व 4 अंतर्गत विवक्षित प्रकरणात सिद्ध करण्याची जबाबदारी आरोपीवर असेल.
19 नोव्हेंबर 1986 रोजी ही तरतूद समाविष्ट करण्यात आलेली आहे. कोणती तरतूद? कलम 8, कलम 3 आणि कलम 3 अंतर्गत विवक्षित प्रकरणात सिद्ध करण्याची जबाबदारी आरोपीवर आहे. म्हणजे जो जो काही म्हणजे ह्या आहे प्रॉब्लेम आहे ते हुंड्याच्या पद्धतीने ते सगळं सिद्ध करावं लागेल की कशा पद्धतीने सगळं पुरावं द्यावं लागणार आहे की म्हणजे हुंड्यासाठी खरंच छळ होतो की नाही हे ते त्यांना सिद्ध करावे लागेल. ज्या व्यक्तीनी फिर्याद केली असेल त्या व्यक्तीला म्हणजे हे सिद्ध करण्याची जबाबदारी आरोपीवर राहील, विवक्षित प्रकरणात सिद्ध करण्याची. मग आपल्याला कलम 8, कलम 3 आणि कलम 4 ह्या गोष्टी थोडं व्यवस्थित बघाव्या लागतील. हुंडा मागण्याबद्दल शिक्षा दिलेली आहे कलम 4मध्ये. कलम 8मध्ये काय आहे? गुन्ह्याचे स्वरूप यामध्ये दाखवलेलं आहे. आणि कलम 3मध्ये हुंडा देणे घेणे याबद्दल शिक्षाच दिलेली आहे, शिक्षेसंदर्भातच आहे. त्यानंतर बघूया कलम 8ब, राज्य शासनामार्फत हुंडाबंदी अधिकाऱ्याची नेमणूक. राज्य शासनामार्फत हुंडाबंदी अधिकाऱ्याची नेमणूक हे कलम 8ब मध्ये दिलेले आहे, म्हणजे 8B. 9 November 1986 रोजी ही तरतूद समाविष्ट झाली. संख्या राज्य शासन ठरवते, राज्य शासनच क्षेत्र नेमून देते आणि सल्लागार मंडळाची स्थापना राज्य सरकारमार्फतच होते. 5 समाज कल्याण व्यक्तीचा समावेश असतो, त्यापैकी 2 महिला असतात. हे जे राज्य शासनामार्फत हुंडाबंदी अधिकाऱ्याची नेमणूक होते त्यामध्ये 5 समाज कल्याण व्यक्तीचा समावेश असतो, त्यापैकी 2 महिला असतात. अधिकाऱ्याची कर्तव्ये गुन्ह्यास प्रतिबंध, पुरावे गोळा करणे, अधिनियम अंमलबजावणी ह्या गोष्टी म्हणजे ह्या अधिकाऱ्याची कर्तव्य असते. अधिकाऱ्याची कर्तव्य कोणती आहेत? गुन्ह्यास प्रतिबंध, पुरावे गोळा करणे आणि अधिनियमाची अंमलबजावणी करणे हे काम त्यांना करावं लागते. हे कलम 8B मध्ये दिलेले आहे. ही तरतूद केव्हापासून समाविष्ट झालेली आहे? तर 9 नोव्हेंबर 1986 पासून ही तरतूद समाविष्ट झालेली आहे. त्यानंतर कलम 9, अधिसूचनेद्वारे केंद्राला नियम करण्याचा अधिकार, आहेर यादी व संबंधित व्यक्ती, धोरण ठरविणे व अंमलबजावणी यातील समन्वय साधण्यासाठी हे मुद्दे कलम 9 मध्ये दिलेले आहेत. तर कलम 10 मध्ये काय आहे? राज्य सरकारला नियम करण्याचा अधिकार. हुंडाबंदी अधिनियम 1961च्या कलम 10 मध्ये दिले आहे राज्य सरकारला नियम करण्याचा अधिकार. हुंडाबंदी अधिकाऱ्याची कर्तव्ये, मर्यादा व शर्ती इत्यादी गोष्टी ठरविण्यासाठी हे आहे. म्हणजे राज्य शासनाला नियम करण्याचा अधिकार आहे ते कलम 10मध्ये, तर त्यामध्ये कोणती हुंडाबंदी अधिकाऱ्याची कर्तव्य दिलेली आहे, मर्यादा, शर्ती इत्यादी गोष्टी ह्या कलम 10मध्ये दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण हा जो काय म्हणते आपला हुंडाबंदी अधिनियम 1961 आपण बघितलेला आहे. यामध्ये 10 कलमांचा आपण अभ्यास केलेला आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.